तुम्ही दूरच्या नातेवाईकाच्या लग्नात गाडीत कोंबून प्रवास करून जायचं. प्रवासामध्ये वडे, गोळे, आईस्क्रीम, डोसे, कुरकुरे सगळं काही खायचं. पोरांना आदल्या दिवशी हळदीला रात्रभर जागवायचं आणि मग लग्नात <laughs> बंद गळ्याचा, लांब बाह्यांचा आणि फुल पॅन्ट असलेला, वरून जाडजूड जॅकेट असलेला भरजरी ड्रेस पोरांना घालायचा. भर उन्हाळ्यात दुपारच्या 1:30 वाजेच्या रणरणत्या उन्हात लेकराला कडेवर घेऊन धडधडणाऱ्या डीजे समोर मनसोक्त नाचायचं. उघड्यावर पडलेला बर्फ टाकून अस्वच्छ असलेला असा 5-5 ग्लास मठ्ठा पोरांना पाजायचा. तेलकट वातड्या पुरीसोबत तेलंगाचा तल्याचा तवंग असलेल्या भाज्या खाऊ घालायच्या आणि घरी आल्यावर पुन्हा पार्सल ऑर्डर करून पुन्हा बाहेरचं खायचं आणि डॉक्टरांना म्हणायचं, तुम्ही दिलेल्या औषधांनी काहीच फरक पडला नाही. <laughs> हे कसं चालेल? त्यात अँटीबायोटिकचा अनाठाई आग्रह धरायचा, हेवी औषधं द्या म्हणून डॉक्टरांच्या मागे लागायचं. आणि एवढंच नाही, अर्धवट लसीकरण करायचं, अर्धवट औषधं घ्यायची, मांडीवर इंजेक्शन टोचून घेण्याचा आग्रह धरायचा, पुढच्या लग्नाला नेण्यासाठी संध्याकाळपर्यंत बरं वाटेल अशीच औषधं देण्याचा हट्ट धरायचा आणि त्यातून मग स्टेरॉइडसारखे अघोरी आणि घातक असलेली औषधं मुलांच्या शरीरात मिसळून घ्यायची. यामुळे आपल्या मुलांची खरीखुरी काळजी घेण्याची मानसिकता हरवून बसलेली ही पालकांची पिढी आपल्या मुलांची प्रतिकारक शक्ती क्षीण करण्यासाठी कारणीभूत ठरू लागलेली. पोट तिडकीने बोलणारे डॉक्टर लोकांना नकोशे झाले. वेळ देऊन बोलणारे, समुपदेशन करणारे, समजावून सांगणारे, विनाकारण औषधं, इंजेक्शन्स न देणारे, प्रसंगी हक्कानं रागवून बोलणारे डॉक्टर लोकांना नकोशे होऊ लागले. झटपट बरं करणारा, कमी बोलणारा, इंजेक्शन देणारा, 2-2 अँटीबायोटिक देणारा, पानभर प्रिस्क्रिप्शन लिहिणारा डॉक्टर लोकप्रिय ठरू लागला. एका हातामध्ये मोबाईल आणि दुसऱ्या हातामध्ये कुरकुऱ्यांचा पुडा हातात धरलेला पेशंट, एवढासा पेशंट जेव्हा समोर येतो त्यावर भाष्य करणं हल्ली डॉक्टर टाळू लागले. कारण त्यावर बोललं की डॉक्टर आमच्या मुलामध्ये खोट काढतो म्हणून पेशंट रागवतात हल्ली. मुलांच्या वजनावर, वाढलेल्या पोटांवर बोललेलं आजकाल आईवडिलांना आवडत नाही. कमी वयात येणारे विकार जसे बालदमा, पचनाचे विकार, बद्धकोष्ठता, वारंवार येणारे आजारपण, मूत्रपिंडाचे विकार, स्थूलता, मधुमेह, हृदयविकार हा जगासमोर चिंतेचा विषय बनतोय. बदलत जाणारी ही जीवनशैली त्यासाठी कारणीभूत ठरते. जागतिक आरोग्य संघटनेनुसार जगामध्ये सुमारे 25 कोटी 50 लाख लोकांना दमा आहे. त्यामध्ये लहान मुलांचं प्रमाण झपाट्याने वाढतंय. भारतात तर दर 10 मुलांपैकी सुमारे 1 ते 2 मुलांना दम्याची लक्षणं आहेत. ICMR सुद्धा सांगतो की भारतामधल्या शहरी भागामध्ये राहणाऱ्या सुमारे 20 ते 25% मुलांमध्ये स्थूलता आणि जास्त वजन असल्याची समस्या आहे. ग्रामीण भागातही आता ही टक्केवारी वाढते. आधी फक्त मोठ्यांमध्ये दिसून येणारा टाईप 2 मधुमेह किंवा डायबिटीस आता किशोरवयीन मुलांमध्ये सुद्धा दिसतोय. 10 ते 18 वयोगटातल्या मुलांमध्ये दरवर्षी नवीन रुग्णांची नोंद होते.
हे सगळं आपल्याला माहिती आहे की आपल्याला माहिती नाही का की टीव्ही, मोबाईल, गेम्स आणि याच्या सगळ्यांमुळे शरीरावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम होत असतात. शारीरिक हालचाली कमी होतात, वेळेवर झोप होत नाही, उठणं होत नाही, अयोग्य पद्धतीचा आहार होतो, पॅकेज्ड केलेले तळलेले साखरयुक्त पदार्थ, गोड पेयांचा अतिवापर, अभ्यासाचा ताण, स्पर्धेचा तणाव, पालकांचा दबाव, शहरामध्ये वाढलेलं प्रदूषण, हे सगळं दम्यासारख्या विकारांना कारणीभूत ठरतंय. यावर उपाय खरं म्हणजे खूप सोपे आहेत. नियमित व्यायाम केला पाहिजे, मैदानावर खेळलं पाहिजे, संतुलित आणि पौष्टिक आहार घेतला पाहिजे, चौरस आहार घेतला पाहिजे, वेळेवरची झोप घेतली पाहिजे, लवकर निजे लवकर उठे आणि चांगली विश्रांती, पालकांची सजगता, मार्गदर्शन, वेळोवेळी वैद्यकीय तपासणी, लसीकरण. पण डझनभर टॉनिकचा आग्रह धरायचा, फाजील लाड आणि बेदरकार जीवनशैली करायची, यामुळे मुलांचं आपण नुकसान करतो आहोत हे पालक विसरत चालले आहेत. त्यांचं आरोग्य विषयक प्रबोधन होणं हे नितांत गरजेचं आहे. आपल्या आहार विहारावर आपलं जगणं अवलंबून असतं आणि त्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करणं सतत गरजेचं आहे. हेच पालकांना आपल्याला सांगावं लागणार आहे आणि त्याच्यासाठी प्रत्येक डॉक्टरला समाज शिक्षक बनावं लागणार आहे. अनावश्यक प्रवास, अनावश्यक समारंभ टाळणं, अनावश्यक औषधोपचार, विनाकारण जागरणं टाळणं हे आरोग्यासाठी गरजेचं आहे. चिरकाळ सुदृढ राहणारी माणसं निरोगी असणं हेच तर खरं रहस्य आहे. आपल्या मुलांची काळजी घेणं हेच आपलं प्रथम कर्तव्य असायला हवं. त्याकरिता पालकांनी आरोग्य साक्षर होणं हेच महत्त्वाचं आहे. धन्यवाद.